तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही आलेलो होतो the fairy tail, जे की छत्रपती संभाजीनगरहून मात्र 18 किलोमीटरवरती आहे. इथं लार्जेस्ट बोटिंग एक्सपिरियन्स तुम्हाला इथं घेता येतील. तर मी इथं आता तिकीट विंडोजवळ आहे आणि इथं एक मॅडम आहेत, त्यांच्याकडून थोडीशी आपण या परिसराबद्दल थोडीशी माहिती घ्यायचा प्रयत्न करू. तुमचं नाव काय मॅडम?
नैना जाधव.
तर हे किती दिवस झाले बोलू होऊन?
सर, याला एक महिना झाला आता.
एक महिना झाला का?
हां.
बरं बरं बरं. काय स्पेशालिटी आहे तुमची इथली?
इथली स्पेशालिटी तर आमच्याकडं मोठी बोट आणि बाईक बोट जास्त चालते.
हां, अच्छा, बरं बरं बरं. पर पर्सन तुम्ही किती पे करता मोठ्या बोटला?
मोठ्या बोटला पर पर्सन 150 रुपये आणि बाईक बोटला 200 रुपये पर पर्सन.
पर पर्सन पे करता. आणि ही किती मिनिटाची राईड असते मॅडम? जे 150 रुपये ज्या मोठ्या बोटसाठी आपण पे करतो, तर एक राऊंड असतो की काय वेळेचं मर्यादा आहे तिथं?
हां सर. सर, नाही नाही, एक राऊंड असतो आणि एक राऊंड 5 मिनिटाचा राहतो सर.
एक राऊंड 5 मिनिटाचा राहतो. ओके. गर्दी शनिवार रविवारी जास्त राहत असेल है ना?
फ्रायडे, सॅटर्डे, संडेला फुल गर्दी राहते सर आपल्या.
फुल गर्दी राहते. म्हणजे मित्रांनो, एक नवीनच या छत्रपती संभाजीनगरकरांसाठी एक तुम्हाला एक पर्यटनाचा आनंद घ्यायचा असेल तर नवीन एक ठिकाण तर तुम्ही पाहू शकता. आणि जी धमाल आम्ही आता बोटीमध्ये बसून करणार आहे ते थोड्याच वेळानंतर व्हिडिओमध्ये पाहणार आहात. मित्रांनो, या बोटिंगसाठी गजू आणि विकास या दोघांना मी घेऊन आलेलो आहे आणि यांच्यासोबतच आज धमाल करणार आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा शेवटपर्यंत. आता तिकीट वगैरे घेतलेले आहेत आम्ही. तर सुरुवातीस आम्ही 150 रुपये वाली तिकीट घेतले, म्हणजे आम्ही तिघांनी मोठ्या बोटीतून राईड करणार आहे ॲक्च्युली. आणि त्याच्यानंतर छोटी बोट जी आहे त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, इथं बरेचसे पर्यटक येत आहेत आता हे पाहायला, छत्रपती संभाजीनगरमधून आले आणि विथ फॅमिली येत आहेत मुळात, म्हणजे सरांची फॅमिली घेऊन आलेले आहेत. तर अशा बऱ्याचशा फॅमिली येतात. आता दुपारचं ऊन कडक आहे, त्याच्यामुळं थोड्याशा फॅमिलीज कमी येत आहे ना. पण शुक्रवार, शनिवार, रविवार फुल इथं एन्जॉय करण्यासारखं ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगरमधून मात्र आणि मात्र 18 किलोमीटरवरती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि या ठिकाणाला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, आता आमच्या राईडची वेळ झालेली आहे. तर इथं यांनी बोटींना काही विशेष प्रकारची नावं दिलेली आहेत. आता ज्या बोटमधून आम्ही राईड करणार आहोत त्या बोटचं नाव काय म्हटलं तुम्ही? नाही नाही, Bolero ती ब्लू कलरची.
Bolero, Bolero i20, i20, i20,
आणि ती छोटी motor बोट आहे ती i20. म्हणजे फास्ट कोणती पण जाते जास्त? i20 जास्त फास्ट आहे, इंजिन खूप पॉवरफुल असते.
i20. Engine powerful, powerful आहे.
Bolero पण तशी पॉवरफुल असते, त्याच्यामुळे जास्त लोक याच्यात बसवत आहे तुम्ही. येस. <laughs> आणि प्रत्येकांना असे लाईफ जॅकेट्स वगैरे सोय केलेली आहे. अशा प्रकारे आपली ही छोटी स्पीड बोट राईड चालू होते. आणि आमचे पार्टनर, नाव काय भैया तुमचं?
आनंद राठोड.
आनंद राठोड. चला आनंद भैया, खोल दो रस्सी.
खोलनी. अरे वो बोले का नहीं रे, वन कैसे खोलने लगा रे, काम है क्या?
तर मित्रांनो अशा प्रकारे रस्सी वस्सी सब खोल दिया आहे. थोडंसं हार्टबीट फास्ट आहे, समजून घ्या, कारण अशा प्रकारची राईड मी पहिल्यांदाच करतोय. तब्बल 16 वर्ष झाले मला छत्रपती संभाजीनगरमध्ये, पण असा एक्सपिरियन्स कधीच नाही कसला. आणि ही धमाल राईड. तर मित्रांनो या ठिकाणी एक आल्यानंतर फॅमिलीसह तुम्ही येतातच, आल्यानंतर छोट्या मुलांना किंवा मोठ्यांसाठी एक हॉर्स राईड पण इथं आहे. किती घेतो रे एकाचे?
50.
50 रुपये घेतो. विकासला पहिल्यांदा बसवतो घोड्यावर, अजून याचं घोड्यावर बसायचं वय नाही आहे. थोडंसं एका पर्सनला या पॉईंटला आल्यानंतर जास्तीत जास्त 500 रुपये खर्च आहे, पण या 500 रुपये तुमचे इथं वर्थ it आहेत, कारण इथं एवढे धमाल आणि मस्ती आहे ना, हॉर्स राईड आहे, बोटिंग आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. अजून छत्रपती संभाजीनगरच्या इतक्या जवळ अजून काय पाहिजे तुम्हाला?
तर मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओचा करतो शेवट. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.